नमस्कार, Jalgaon Garjana Live मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जामनेर विधानसभा मतदारसंघाचा आज मतमोजणी असून जामनेर तालुक्याचे आमदार कोण होणार याकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागून आहे. या ठिकाणी जामनेर येथील मतमोजणी केंद्राच्या बाहेर आपण आज आलो असून या ठिकाणी आपण पाहू शकतात मोठ्या प्रमाणात पोलीस असा कडक बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि मतमोजणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
माईक नाही म्हणा.